Shashi Tharoor यांना सोबत घेतल्यानं Congress ची कुरकुर. ऑपरेशन सिंदूरच्या समर्थक खासदारांमध्ये थरूर यांचा समावेश. ठाकरेंचे खासदार मोदींच्या भूमिकेसोबत गटनेत्याला न विचारताच परस्पर नावनिश्चिती. प्रियंका चतुर्वेदींच्या भूमिकेमुळे संजय राऊत अस्वस्थ. बीडमध्ये सुद्धा ऑपरेशन सिंदूर राबवण्याची गरज. मारहाणीच्या वाढत्या घटनांमुळे अंजली दमानिया संतप्त. राज्यात चिलट्या चोरट्यांची हिंमत फारच वाढली. थेट छगन भुजबळांकडे मागितली खंडणी. फडणवीसांची बांगलादेश घुसखोरांवरील कारवाई सुरूच. मुंबईतून दोनशे पन्नासहून अधिक बांगलादेशींची हकालपट्टी. पुणे पोलीस करतायत काय? आयसिस पोहोचली पुण्यापर्यंत. पुण्यातून दोन संशयित दहशतवाद्यांना अटक. पाकिस्तानची भंबेरी उडाली. शाहबाज शरीफांचा कबुलीनामा. क्षेपणास्त्र वापरून पाकिस्तानला भारतानं रात्रीच ठोकल्याची दिली कबुली. मुसलमानांना फसवणारा मदरसा चालक पटक पकडला. दहशतवाद विरोधी पथकाची कारवाई. मदरशावर कारवाई. पुसदच्या मदरशाचा पैसा चालकाने हडपला. ठाकरे गटाची अस्तित्व टिकवण्यासाठी धावपळ सुरू. परदेशातून आलेलं नेतृत्व अखेर भेटलं कार्यकर्त्यांना.